जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील सामोडे ते पिंपळनेर या NH national highway 752 जीई रस्त्याच्या कडेला गटारीचे नित्कृष्ट दर्जाचे काम चालू आहे. लोकप्रतिनिधी या विषयावर काहीही बोलायला तयार नाहीत. रेतीचा वापर न करता ग्रिटचा वापर करून नित्कृष्ट दर्जाचे सिमेंटचा वापर करून काम चालू आहे. संबंधित अधिकारी धीरज पाटील यांच्याशी सामाजिक कार्यकर्ते गणेश गावित यांनी संवाद केला असता, कामाच्या इस्टिमेंट (अंदाजपत्र) मध्ये संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचे धुळ्याचे अधिकारी संबंधित कामाच्या अंदाजपत्रकात ग्रिटचा वापर करता येतो असे म्हणाले, वाळूचा संबंध येत नाही, गुजरातचे ठेकेदार असल्याने महाराष्ट्रात नित्कृष्ट दर्जाचे कामे झाले तरी काही फरक पडत नाही, बांधकामात जर रेती नसेल आणि ग्रिटचा वापर होत असेल तर भविष्यात हे काम केव्हाही कोसळून जमिनदोस्त होईल, येथे रितसर आंधळ दळत आणि कुत्रं पीठ खात, शासन स्तरावर करोड रुपये खर्च करून कामे देत आहेत, पण ठेकेदार नित्कृष्ट दर्जाचे काम करून मालामाल होत आहेत, याच्यात लोकप्रतिनिधीचा पण वाटा आहे का? असे संतापजनक प्रश्न तालुक्यातील जनता विचारत आहे. सदर काम दर्जेदार व्हावे, अन्यथा ठेकेदार, लोकप्रतिनिधी, शासन प्रशासन यांना येणार या दिवसात जनता त्यांची जागा दाखवेल. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.